इथे पहा, इकडे इकडे दाखवू शकता. हे पहा इथं, या इकडे दाखवा. हे पहा, हे इकडे पिंक आहे. हे पहा, या समोर या इकडे दाखवा. हे पिंक मशरूम आहे. हे काय जगडलं हे, हे जेवढं छोटं छोटं दिसतंय का सगळे येणार. हे इकडे बघा, हे लोक खूप जागेमध्ये त्या मशरूमचा काय खरंय, त्या उकांड्या उगवलेल्या छत्र्या आहेत, कुत्रं मुतलेले आहेत आणि त्याच्यातून खाते ते. अरे काय धंदा आहे ह्यो? पण या गोट्यात एक सोनं तयार करण्याचं काम माऊलींनी केलंय आणि याच्यातलं उत्पादन माऊली संपूर्ण बीड जिल्ह्यात विकतात. नमस्कार प्रेक्षकांनो, आणखी एका प्रेरणादायी अशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव या एका छोट्याशा खेड्यातील माऊली सगळे या शेतकऱ्यानं याच गोठ्यात एक व्यवसाय सुरू केला. तुम्हाला पाचाटाचा गोठा दिसत असेल, पण या गोठ्यात एक सोनं तयार करण्याचं काम माऊलींनी केलंय आणि याच्यातलं उत्पादन माऊली संपूर्ण बीड जिल्ह्यात विकतात. मग या गोठ्यात माऊली नेमका व्यवसाय कोणता करतात आज आपण पाहणार आहोत. माऊली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी किंवा युवक आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर यशवंत सगळे. मी राहणार बागपिंपळगाव येथील शेतकरी आहे. मी एक छोटासा या गोठ्यामध्ये एक मशरूम उद्योग सुरू केलेला आहे.
तुम्ही कल्पना करू शकत नाहीत की मशरूमचा व्यवसाय अशा गोठ्यात सुरू करू शकतो का, जे माऊलींनी केलाय. त्यामुळं हा व्हिडिओ एवढा युनिक असणार आहे, एवढा बघण्यासारखा असणार आहे, शेवटपर्यंत पहा, कारण शेतकऱ्याचं कौतुक झालं पाहिजे की शेतकऱ्यानं हा काय चमत्कार केला चमत्कार केलाय. माऊली, आपण आतापर्यंत जेव्हा जिथं जिथं मशरूम शेती पाहिली, मशरूम उद्योग पाहिला, तिथे तिथं खूप मोठे शेड पाहिले, तिथं वातानुकूलित वातावरण पाहिलं आणि ते पाहता तुम्ही या गोट्यात मशरूमचा उद्योग सुरू केला. हे काय कन्सेप्ट आहे तुमची, गोट्यात कसं काय सुरू केलं तुम्ही?
सर, मी जर मोठे मोठे शेड वगैरे पाहिले तर एवढा मोठी गुंतवणूक माझ्याकडे नव्हती. मी एवढी मोठी गुंतवणूक करू शकत नव्हतं. मी त्याच्यातून मला कल्पना सुचली की आपण एका गोठ्यामध्ये हा मशरूम उद्योग चांगल्या प्रकारे तयार करू शकतो.
हां,
त्याच्यामुळं मी हा गोठा तयार केला आणि त्याच्यापासून तिथून पुढे उत्पादन सुरू केलं.
हे पहा, माऊलींनी मोठ्या शेड पाहिले जिथं जिथं मशरूम शेती, परंतु ते शेड कशामुळे आहेत? वातावरण मेंटेन करण्यासाठी. पण या पठ्ठ्यांनी एवढं डोकं लावलं, कारण हा शेतकरी माणूस आहे, आणि या गोठ्यात मशरूम सुरू केलं, कारण हे जी ऊसाचं पाचट आहे हे टेम्परेचर एवढं मेंटेन करतं, हे शहरातल्या लोकांना माहित नाही, फक्त शेतकऱ्यांनाच माहित असू शकतं की ह्याच्यात काय मेंटेन होऊ शकतं. वरी पाचट आहे, तेव्हा खाली चाळणी, फटके नेटचे कपडे आहेत, आणि ह्याच्यात तुम्हाला आता मधी मशरूम शेती कशी केली आपण दाखवणार आहोत. प्रेक्षकांनो, तुम्हाला बाहेरून कुजलेलं पाचट, फाटके तुटके नेट, काहीतरी वेगळं शेण पाडलेलं चौगुन हे गोठा दिसत होता, परंतु मधी माऊलींनी हे सोनं पिकवलंय.
मशरूम शेती खेड्यात असल्या गोठ्यात आणि अशा पद्धती. हे पहा, एवढं फुलं हे तुम्हाला जे दिसतंय ह्याची फुलं मी म्हणतोय का मोठ्या शेडमध्ये, वातानुकूलित शेडमध्ये सुद्धा असं मशरूम येऊ शकत नाही, अशा पद्धतीत सुरू केले. आता एक गोष्ट सांगा माऊली की आपल्याकडं किती प्रकारचे मशरूम तयार करत केले तुम्ही आता हे?
आपण चार प्रकारचे मशरूम करतो, ऑलरेडी व्हाईट, पिंक, येलो आणि ग्रे कलरचे.
हा, अच्छा,
सध्या आपल्याकडे दोन प्रकारचे आहेत.
दोन प्रकारचे. आता मशरूम म्हणलं की खेड्यात नवीन आहे, मशरूम कळतच नाही खेड्यात, हे मशरूम खावं लागतं शरीराला का चांगलं आहे.
नवीन आहे.
तर ह्याच्या विक्रीबद्दल जर म्हणाल तर आता एक आठ दिवसाला म्हणा, किती दिवसाला याचा लॉट निघतो, एका लॉटमध्ये किती मशरूम निघतं, त्याबद्दल काय सांगाल?
सर रेग्युलर निघतो, दोन तीन किलो रेग्युलर मशरूम निघतं.
डेली दोन तीन किलो.
हां, दोन किलो तीन किलो रेग्युलर निघतो.
जर त्या मशरूमचा भाव म्हणाल, चार प्रकारचे मशरूम आहेत, आज कसा भाव आहे त्याचा?
नाही, रेग्युलर साऱ्यांचा एकच भाव असतो.
अच्छा, काय भाव आहे मशरूमचा आज?
आपण चारशे रुपये किलो विकतो.
चारशे रुपये किलो.
किलो हा.
आता कुठं कुठं विकता हे?
अरे गेवराईला विकतो, तसं संभाजीनगरला पाठवतो, पैठणला पाठवतो आपण एस टीने, माजलगाव, बीड असे पाठवतो,
हां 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 पैठण, छत्रपती संभाजीनगर, गेवराई अशा ठिकाणी.
संभाजीनगर पाठवतो,
आता ह्याचं ट्रान्सपोर्टची व्यवस्था कशी करता याची?
एस टी पार्सलने पाठवतो.
एस टी पार्सलनं.
हां,
किती सोप्या कन्सेप्ट, म्हणजे उत्तम बिझनेसमॅन कसा असू शकतो, त्याने कोट घातलेला असावा, त्यांनी शर्टिंग केलेली असावी आणि त्यांची संकल्पना वेगळी असावी, अजिबात नाही. हा माणूस, हा शेतकरी सुद्धा एवढा उत्तम शास्त्रज्ञ आहे. या गोट्यात मशरूम शेती केली, रोज तीन ते चार किलो मशरूम निघतं, बरोबर आहे? रोज तीन ते चार किलो मशरूम निघतं आणि चारशे रुपये किलो भाव आहे. आता विकण्याचं बरेच जागी आम्ही जातो ना, म्हणतात सर तयार करू पण विकायचं कुठं? अहो हे बाग पिंपळगाव खेड्यात काय ढेकळं. हा माणूस छत्रपती संभाजीनगर, गेवराई, बीड, पैठण या जागेवर एस टीनं एस टी मध्ये पार्सल टाकून मशरूम विकायचं काम. रोज चार किलो आणि एका किलोचा भाव चारशे रुपये, म्हणजे सोळाशे रुपये रोज मशरूम विकतात डेली. आता एक गोष्ट आहे, आता थोडं मशरूम ह्याच्यात येऊ. आता सध्या आपल्याकडे किती बेड आहेत मशरूमचे?
मशरूमचे सध्या शंभर बेड आहेत.
शंभर बेड. शंभर बेड मधून चार किलो मशरूम आपल्याला तयार होतात.
हां हां, तयार.
आता तुम्ही म्हणलात आपल्याकडं व्हाईट आहे, येलो आहे, पिंक आहे, मग ह्याच्यातून रोज वेगवेगळे म्हणलं तर किती किती क्वांटिटीमध्ये येतं?
नाही, आपण जास्त घेतो तर व्हाईटमध्ये जास्त घेतो.
अच्छा,
पिंक वगैरे कलर जे मशरूम असतात, येलो असतात, हे आपण थोडे बॉक्स वगैरे ज्यावेळेस आपण पॅकिंग करतो पनीर, त्यावेळेस ते चांगल्या प्रकारे दिसावं, ग्राहकांना आकर्षण वाटावं, त्याच्यामुळे आपण थोडं ते ठेवतो.
हां हां, अच्छा. आता मशरूम जेव्हा आपल्याला इथं बघा, इकडे जवळून दाखवा, अलीकडे या, या समोर इथं दाखवा, हे हे पहा, हे मशरूम आहे. काय बघा हे किती फुलं आहेत हे. आपण जास्त त्याला जर खवळलं तर ते मोडून जाईल, नुकसान होईल आपल्या माऊलींची. हे पहा, अशा पद्धतीत मशरूम येत असते. हे पहा हे. आणि दुसरी हार्वेस्टिंग, हा पहिली हार्वेस्टिंग याची संप, तिसरी तिसरी हार्वेस्टिंग आहे, कारण पहिल्या आणि दुसऱ्या हार्वेस्टिंगला हे पूर्ण गच्च भरलेलं असतं.
तिसरी तिसरी आहे, तिसरी तिसरी आहे.
हे तुमच्या लक्षात आलं का? पहिल्या दुसऱ्या हार्वेस्टिंगला हे सुंदर भरलेलं असतं, ही तिसरी हार्वेस्टिंग आहे तरी असं आहे. आता इकडे दाखवा, या इकडं, हे पहा, इथे पहा, इकडे इकडे दाखवू शकता.
हे पण दुसरे
हे पहा इथं, या इकडे दाखवा. हे पहा, हे इकडे पिंक आहे. हे पहा, या समोर या इकडे दाखवा. हे पिंक मशरूम आहे. हे काय जगडलं हे, हे जेवढं छोटं छोटं दिसतंय का सगळे येणार. हे इकडे बघा, हे हे पिंक आहे. आणि तुम्ही जर मधी जर दाखवलं का, हे पहा, तुम्हाला थोडं मध्ये येऊन दाखवतो कारण आपण उलट्या बाजूच आहेत ना. हे पहा, हे मशरूम असे मोठमोठे लागलेले आहेत. हे एकाच जागेवर नाही. आता तुम्हाला कुठलं कुठलं दाखवा, इकडे बघा, हे दाखवा, हे बघा, अशा पद्धतीत हे सुंदर पद्धतीत माऊलींनी.
इथं सर हे जे मशरूमला पिन हेड बाहेर आलेले आहेत, आता हे चौथ्या दिवशी मशरूम आपल्याला काढायला येईल, हार्वेस्टिंग होते.
हा हा मग हे जे बारीक बारीक कोंब दिसतेत हे चौथ्या दिवशी तुम्हाला.
हो हो, ते हार्वेस्टिंग होते का
हा माऊली, ह्याच्या किती हार्वेस्टिंग होते त्याच्या?
सर? जे आपण तीन हार्वेस्टिंग करतो, तीन हार्वेस्टिंग.
तीन हार्वेस्टिंग. अच्छा, आता इकडे बघा, ही जे आपल्याला इथं मशरूम दिसते ह्याची किती हार्वेस्टिंग आहे? ही तिसरी.
ही तिसरी आहे. हा हा शेवटचा.
आता हे शेवट झाला आता ह्याचा. आता समजा हार्वेस्टिंग झाली, आता याची पुढची प्रोसेस कशी करता आता? ह्याच्या ह्या बॅगाच काय करायचं?
हार्वे हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण हा बेड, आपण एक गांडूळ खताचे बेड तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये हा भुसा टाकतो सर्वात खाली, त्याच्यानंतर त्याच्यावर शेण टाकतो आणि नंतर आपण त्याच्यात गांडूळ सोडतो.
हा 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 हा
म्हणजे याचा आपण गांडूळ खत पण तयार करतो,
म्हणजे ह्याच्यातून जे रॉ रॉ मटेरियल आहे त्याचं सुद्धा गांडूळ खत तयार करता.
गांडूळ खत तयार करतो.
भन्नाट संकल्पना भाऊ. हे पहा, ह्याच्यात बुसकट वगैरे. आता तीन हार्वेस्टिंग झाल्या, ह्याच्यातून त्यांनी मशरूमचं उत्पन्न घेतलं. मग आता हे टाकून द्यायचंय का? नाही. ह्यांच्याकडे गाई म्हशी ते शेण आहे, त्याच्यामध्ये हे मटेरियल उलटायचं, त्याला खालीवर करायचं आणि त्याच्यात गांडूळ खत सोडायचं आणि ते सुद्धा खत विकायचं. ही संकल्पना आहे माऊलींची. आता माऊली एक गोष्ट सांगा की आपल्याला आता गांडूळ खत बेड तयार करायची, तुमच्या आपण पिशव्या म्हणून लोकांना समजायला पाहिजे, ह्या पिशव्यामध्ये काय काय मिक्स करावं लागतं, त्यात काय काय असतं, या पिशव्यामध्ये काय काय?
हम्म, हम्म. हा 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 या पिशव्यामध्ये गव्हाचा भुसा असतो आणि मशरूमचे स्पॉन, बियाणे म्हणजे स्पॉन
गव्हाचा भुसा, हा हा तेवढंच गव्हाचा भुसा, मशरूमचं बियाणं.
तेवढंच. हा, आणि स्पॉन बियाणं. हा,
मग त्याची प्रोसेस कशी असते तयार, काय कसं कसं करावं?
सुरुवातीला आपण हे जो भुसा असतो तो एक कांद्याच्या बॅगमध्ये भरवतो.
हा हा
दीडशे लिटर ड्रममध्ये आपलं हे दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दीडशे लिटर पाणी टाकतो, त्याच्यामध्ये दीडशे लिटर फॉर्मोलिन आणि एक दहा ग्रॅम आपण बायोस्टीन टाकतो आणि त्याला पूर्ण ढवळून घेतो आणि नंतर ते बॅग त्याच्यात पंधरा तास आपण त्याला भिजवतो.
हा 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 हा
पंधरा तास भिजवल्यानंतर त्याची पूर्ण त्याच्यामधले असलेले इतर बुरशी, जंतू, कीड ती नाहीशी होते,
हा हा म्हणजे ते निर्जंतुकीकरण होते, व्यवस्थित होतं.
निर्जंतुकीकरण होतं. हो हां, त्याच्यानंतर आपण त्याचं पाणी पूर्ण निचरून देतो, बाहेर तुट्टी वाटं बाहेर काढतो आणि पूर्ण जवळ ज्यावेळेस त्याच्यात सत्तर टक्के ओलावा राहील त्यावेळेस आपण त्याची पॅकिंग करतो.
मग त्याच्यानंतर हे पिशवीत भरायचं. हा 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 मग पॅकिंग ह्या पिशवीत करायची.
हा, पिशवीत करायचं.
आता एका पिशवीमध्ये किती किलो भरतात भुसा हो निर्जंतुकीकरण केलेला?
एका किलोमध्ये चार ते पाच किलो भुसा बस.
चार ते पाच. आणि ह्याच्यात जे बी आहे ह्या ह्याचं मशरूमचं ते बी किती टाकायचं?
हां हां बी आपण एक शंभर ते सव्वाशे ग्रॅम,
सव्वाशे ग्रॅम. त्याच्यात तीन हार्वेस्टिंग होत्यात.
तीन हजार.
असं गृहीत धरा की आपण आता एक बेड तयार केलं, एक पिशवी तयार केली आपल्या भाषेत, तर ह्याच्यामध्ये किती किलो मशरूम मिळतं तुम्हाला तीन हार्वेस्टिंग मध्ये?
हां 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 एक किलो मशरूम मिळतो.
एका बॅगला एक किलो तीन हार्वेस्टिंग मध्ये.
एक किलो, तीन हजार.
आपल्या सगळ्या बॅग किती दा?
आपल्या शंभर बॅग आहे.
शंभर बॅग. हे पहा, सोपी कन्सेप्ट आहे. एका पिशवीमध्ये तीन हार्वेस्टिंगला एक किलो मशरूम मिळतं. ह्यांच्याकडे शंभर बॅग आहेत, म्हणजे एका लॉटला शंभर किलो मशरूम आणि एका किलोचा भाव आहे चारशे रुपये, म्हणजे याचे होतात चाळीस हजार रुपये. हे लॉट किती दिवसाला संपतो?
सुरुवातीला सव्वीस सत्तावीस दिवसात पहिली हार्वेस्टिंग होते, दुसरी हार्वेस्टिंग तिथून पुढे दहा बारा दिवसांनी होते, म्हणजे जवळपास चाळीस दिवसांनी, आणि तिसरी हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग पुन्हा दहा दिवसांनी,
हं हं म्हणजे जवळपास चाळीस आणि दहा पन्नास दिवसांना, म्हणजे साठ दिवस धरू, दोन महिने, दोन महिन्याला हा लॉट संपतो.
पन्नास दिवसात. हा, दोन महिने पूर्ण संपतो. हा,
आता आपण इथे एक गडाळ बघतोय, काय कशासाठी लावलंय मेंटेन?
याला हायग्रोमीटर म्हणतात. याच्यामध्ये आपण टेम्परेचर आणि ह्युमिडिटी हे आपल्याला पाहता येते. त्यावेळेस टेम्परेचर समजा कदाचित ऊन भरपूर झालं, उन्हाळ्याचा दिवस आले, ऊन भरपूर पडलं तर आपल्याला ते कळतं की आपल्याला पाणी मारावं लागेल, हे टेम्परेचर वाढलं.
अच्छा, हा, अरे काय करावं या माणसाला, या माणसानं गोट्यात मीटर लावलंय राव. बरं, आता ह्याच्यात मिनिट टेम्परेचर किती लागतं जे की मशरूमला असे अतिशय उपयुक्त आहे?
मशरूमला एक सत्तावीस टेम्परेचर असावं.
अच्छा, आणि गोठ्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की कडक उन्हाळ्यात हे मेंटेन होतं?
हा खूप होतं सर, कारण त्याचे आम्हाला अनुभव आहे.
हां
जवळपास उन्हाळ्यामध्ये बी जवळपास तीस टेम्परेचरपर्यंतच जातं, त्याच्यापेक्षा पुढं आपण जाऊन देत नाही, कारण त्याला साईडला आपण हे जे ठिबकची नळी वगैरे लावलेली आहे त्याच्यामुळे आपण नेटवर पाणी सोडतो, ते टेम्परेचर मेंटेन होतं
हां, म्हणजे त्या नेटला <laughs> इकडे दाखवा एकदा यांना.
नेटला.
हे पहा, हे फाटलेलं नेट आहे. शेतकरी सुद्धा किती मोठा शास्त्रज्ञ आहे. हे पहा, इथं नेट फाटलंय, इथं त्यांनी ठिबक लावलंय. जे गोठ्यात तर टेम्परेचर जास्त जात नाही, पण जर गेलं हे त्या ठिबकला पाणी सोडतेत, हे नेट ओलं करतेत, वरी पाचाटावर पाणी सोडलं, पाचट गार, आणि आतून बघाल हे पहा, हे ही सतरंजी, ही हे काही जे तुम्हाला असं काही दिसत असेल ह्याच्यात काहीच वेगळेपण नाही, म्हणजे जवळच्याच वस्तू तेच उपयोगात आणल्यात आणि त्याच्यात हे मशरूम केलेले.
आपण हे जे मशरूम आहे याला कोणत्या प्रकारचं बु कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा फर्टिलायझर आपण मारत नाही,
हा, हे महत्वाचं, हे कळलं पाहिजे, म्हणजे ह्याला कुठलंच केमिकल नाही.
कुठलंच केमिकल नाही.
आता एक गोष्ट आहे की मशरूम मशरूम हार्वेस्टिंगची एक पद्धत कशी असते सांगा, हार्वेस्टिंग कसे करतात, त्याला पॅकिंग कशी करतात, त्याबद्दल काय सांगाल?
हा मशरूमचं हे जे आलेलं हे मशरूम आहे, काढू का?
हां हां काढा.
याला असं आपण थोडं पिरव पिळवलं की ते पूर्ण असं निघतं अशा प्रकारे.
हा, येस, हे गड्डाच निघला बाहेर.
हा.
येस, हे पहा, अतिशय सोपं आहे.
हे माऊलींनी सोनं पिकवलंय हो या गोठ्यात. माऊली, तुमचं काय कसं कौतुक करावं, काय तुम्ही तर भले भले इंजिनियर तुम्ही तर ह्याच्यात घातलेत, इंजिनियरची संकल्पना आणि ह्याच्यात पॅकिंग.
हा पनेट हा पनेट बॉक्स आहे, याच्यामध्ये आपण पॅकिंग करतो.
हा काय संकल्पना आहे पहा, हे झालं पॅकिंग. माऊली, तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, कारण मला बऱ्याच जागेवर मी ऐकलं की लोक काय म्हणतात, मशरूम म्हणजे छत्री आणि कुत्रं मुतलेले त्या जागेवर छत्री आली ते लोक खातेत, काय सांगताल?
सर, मला पण भरपूर लोक म्हणायचे की तुम्ही म छत्र्याचं कुत्रे मुतलेले छत्र्या उगवता, ते विकता.
हा
असं लोक असं काही बोलतात, त्यांच्या काही तोंडाला आपण हात लावू शकत नाही. परंतु जर तसं पाहिलं तर मशरूममध्ये खूप चांगल्या प्रकारचे व्हिटॅमिन, प्रथिने, लोह, अँटीऑक्सिडंट, चांगल्या प्रकारे पचनशक्ती क्रिया सुधारते, असे भरपूर त्याच्यामध्ये गुण आहेत.
हा
आणि चांगल्या प्रकारचे त्यात व्हिटॅमिन असल्यामुळे ते खाण्याला खूप फायदेशीर आहे शरीरासाठी. आणि ह्याची जर भाजी पाहिली तर तुम्ही नॉनव्हेजपेक्षा बी भारी भाजी लागते.
आता
म्हणजे ऑलरेडी मी तर माळकरी आहे, परंतु जे ग्राहक माझ्याकडून घेतात त्यांनी मला सांगितलं.
नॉनव्हेज पेक्षा आहे माऊली माळकरीत बरं का. आणि खरंय सत्य, लोक खूप जागेमध्ये त्या मशरूमचा काय खरंय, त्या उकांड्या उगवलेल्या छत्र्या आहेत, कुत्रं मुतलेले आहेत आणि त्याच्यातून खाते ते, अरे काय धंदा आहे मशरूम ही जी भाजी आहे वर्तमान काळात व्हेजमध्ये सर्वात जास्त विटामिन याच्यात, आणि विशेष म्हणजे नॉनव्हेजपेक्षा याच्यात, कारण का पचायला चांगलं आहे आणि माऊलीने सांगले कोणते कोणते घटक आहेत त्यात, त्यामुळे ह्याच्याचं जे गैरसमज आहेत किंवा तुम्हाला कुत्र्याचं ते आता काय कुठं कुठं विषय काढावा ते विषय सुद्धा काढू वाटणार, त्यामुळं ह्याच्याकडे सकारात्मक बघितलं पाहिजे. आणि ह्या मशरूमबद्दल बौद्धिक क्षमता वाढणे, तुमचं चिडचिडपणा कमी होणे, तुमची पचन संस्था, सगळ्या गोष्टी याच भाजीमुळं हे होत्यात. आणि हो, माऊली आपलं पोरग आहे, शेतकऱ्याचं आहे, तुम्ही किती मोठे असात हो, आपण आपला माणूस मोठा केला पाहिजे. त्यामुळं माऊलीचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, माऊलीला एक फोन करा, व्यवसायाबद्दल माहिती घ्या आणि माऊलीचं मशरूम खरेदी करा. आता तुम्ही बीड जिल्ह्यातले नाहीत, तुम्ही म्हणता बाहेरचं कसं खरेदी करू, तुम्ही कुठेही असात माऊलीला एक फोन करा, माऊली तिथं पोहोच करतील. फक्त आठ एक आहे की तुमची क्वांटिटी त्या प्रमाणात असली पाहिजे. तुम्ही जर एक किलो म्हणता म्हणता मला कुठं धाराशिवला पाहिजे ते शक्य नाही. त्यामुळं माऊलीला फोन करा, क्वांटिटी सांगा. माऊलींनी हायजेनिक कुठलंही केमिकल, कुठलंही कीटकनाशक न स्प्रे केलेलं या आपल्या खेड्यातल्या बापदादाच्या पारंपरिक आलेल्या गोठ्यातलं मशरूम खायचंय ना, तर मग माऊलीला फोन करा. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेबरोबर. तोपर्यंत राम राम.